मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जुलै व ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये बहिणींच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. मालेगाव तालुक्यातील टेहरे येथील बहिणींच्या खात्यात रक्कम जमा झाल्यामुळे गावकऱ्यांच्या वतीने पालकमंत्री दादा भुसे यांचा रात्री दहा वाजता सत्कार करण्यात आला. यावेळी रक्कम जमा झालेल्या बहिणींचाही सत्कार झाला.
इकडे करणार नाही. ज्या बहिणींच्या नावावर हे पैसे आलेले आहेत, मला वाटतं की मालेगाव तालुक्याचं सुरुवात त्यांच्या खात्यावर कदाचित हे पैसे पहिलीच बातमी मला टेरेची झाली म्हणून टेरेचं बोलतो मी. तर त्या बहिणींचं त्या ताईंचं अभिनंदन. आता काही दुसऱ्या बहिणी म्हणतील फक्त किती महिलांचे आले, बहिणींनी फॉर्म भरलेला असेल आहे का नाही, पंधराशे. तर बाकीच्या बहिणी काळजी करतील की यासनाच खात्यावर होणार, त्यांना खात्यावर का बरं नाही होणार. तर माझी तुम्हाला विनंती आव्हान आहे, आपण बिलकुल काळजी करू नका. एकोणावीस तारखेच्या आत जेवढ्या जेवढ्या बहिणींनी म्हणजे त्यांनी भरलेले फॉर्म ऑनलाईन झालेले आहेत, साधारणतः मालेगावचा जर विचार केला तर लाखाच्या पुढे आहे, तेवढ्या सर्व बहिणींना त्यांच्या खात्यावर बँकेत हे तीन हजार रुपये एकोणावीस तारखेच्या आत माननीय मुख्यमंत्री महोदय टाकण्यात येईल. आज या ठिकाणी आपल्या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि या विभागाच्या महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आहेत तटकरे ताई, त्यांचंही मी अभिनंदन करतो, त्यांचं मी आभार मानतो.
या बहिणींकडून पालकमंत्री दादा भुसे यांना राखी बांधण्यात आली. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.